हे प्रेस बटनचं मी ऑफलाईनच घेतलं. बऱ्याच जण. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. व्लॉगला सुरुवात केली आहे सकाळपासून. सकाळी घाई गडबडीमध्ये मी ते स्किन केअर करून घेते, कारण की जे काही आपले डेलीची कामं आहेत त्यामध्ये काही अर्जंट काम आलं की माझी अशी धांदल उडते. मग मला असं होतं की घरातली कामं करू की सुरुवातीला स्टिचिंगला बसू, असं काहीसं होतं. आणि आज नाश्तासुद्धा तसा प्रॉपर बनवायचं मी ठरवलं होतं. नेहमीचा आपलं स्पंज डोसा बनवायचं म्हटलं की मला जास्त काही वेळ लागायचा नाही सुरुवातीला, पण आता बराचसा गॅप पडला आहे, कारण की राम नसतो आणि रामला नाश्त्यामध्ये डोसा खूप आवडतो. म्हणजे मी जर डेली एखाद्या दिवशी जर डाळ तांदूळ भिजवून व्यवस्थित फर्मेंट करून ठेवलं तर राम दिवसाला दोनदा तरी डोसा मागतो, कारण की त्याला खूप आवडतो. जेव्हा पण मी तवा असा गॅसवर ठेवेल ना, त्याला लगेचच कळतं की डोसा बनवत आहे आणि तो अजिबातसुद्धा बाजूला सरकत नाही जेव्हा पण मी डोसा बनवत असते. पण तो जेव्हापासून गावाला गेला ना तेव्हापासून बनवणं काय होतच नव्हतं. उगं एखाद्या वेळेस मी बनवायची, पण मलाच गेले 2 दिवस झाले डोसा खाण्याची खूप जास्त क्रेविंग होत होती आणि या पावसामुळे तर काय बाहेर जाता येत नव्हतं. म्हटलं चला आता मीच बनवते. त्यामुळे मी रात्रीच व्यवस्थित फर्मेंट वगैरे करून घेतलं होतं आणि छान फर्मेंट झालं होतं. काही वातावरणाचा इफेक्ट वगैरे होत नाही. फक्त थोडेसे मेथीदाणे आणि जे काय आपलं हे पोहे असतात, थोडेसे चमचाभर पोहे टाकले आणि मेथीदाणे टाकले की छान फर्मेंट होतं. संध्याकाळी मी व्यवस्थित झाकून वगैरे ठेवलं होतं आणि सकाळी ना मग एकदम मिक्स करून घेतलं. थोडंसं मीठ घालायचं आणि त्यानंतर मग आपण डोसा बनवायला घेणार आहोत. माझ्याकडून एक मिस्टेक झाली होती, ते पाणी मी जे काही कन्सिस्टन्सी आहे ती मॅनेज करत होते. सुरुवातीला मला असं वाटलं की पेपर डोसा बनवूयात, पण हे म्हटले नको, स्पंज डोसाच बनव. त्यामुळे मग मी काय केलं, थोडं जास्त पाणी ॲड केलं होतं जेणेकरून की पेपर डोसा मग छान निघतो. पण नंतर यांच्या म्हणण्यानुसार स्पंज डोसाच बनवायला घेतला आणि खूप प्लॅन फसला माझा. आणि तवासुद्धा व्यवस्थित काही सीझनिंग झालाच नव्हता. यांना खूप जास्त घाई झाली होती. म्हटले चल आवर पटकन, नाश्ता करून यांनासुद्धा निघायचं होतं. त्यामुळे इथे घाईमध्ये माझं सर्व आवरणं चालू होतं. आणि डोसा बनवायचं म्हणलं ना, माझी एक वेगळीच एक्साइटमेंट असते. मला खूप आवडतं तव्यावरती डोसा वगैरे काढण्यासाठी. कधी डोसा तव्याची मला गरजच पडली नाही, कारण की माझा ऑलरेडी जो काही जुना तवा आहे ना त्यावरती डोसा खूप छान निघतो. खूप जुना झाला आहे पण अजिबात चिकटत वगैरे नाही. पण आज जरा अशी घाईच झाली, व्यवस्थित मी काही सीझनिंग वगैरे करून घेतलं नाही, त्यामुळे मे बी झालं असेल. आणि पाणीसुद्धा जरा जास्तच झालं होतं. थोडेसे पाण्याचे बुडबुडे असे तव्यावरती फिरल्यानंतर टिश्यू पेपरने वगैरे तुम्ही वाईप करून घ्या किंवा कॉटनचा कपडा असला तरी चालेल. छान डोसा निघतो. पण जसं की मी सांगितलं, आज काय व्यवस्थित झाले नव्हते. छान असं डोसा जर बनवला ना तर नाश्ता खूपच छान वाटतो आणि फुलफिलिंग होतं बरं का. दिवसभर काही नाही खाल्लं तरी चालतं. 4-5 वाजता अगदी नाश्त्याची गरज पडते, पण एकदा 2-3 डोसे जर खाल्ले ना की भूकच लागत नाही. त्यावरती छान तूप वगैरे टाकून मी इथे डोसा बनवायला घेतला आहे. आता चटणी जी होती ती मी अगोदरच आंघोळ करण्याच्या आधी बनवून घेतली होती. चटणी वगैरे बनवलेली असली की जास्त काय वेळ लागत नाही. बटाट्याचा मसाला किंवा सांबर वगैरे मी जास्त कधी बनवतच नाही, कधीतरी फ्रिक्वेंटली खूपच वेळ माझ्याकडे त्यावेळेस बनवते, नाहीतर मग ह्या चटणीमध्ये चालून जातं.
खोबरं, शेंगदाणं, त्यानंतर मग बाकी आपले थोडीफार चण्याची डाळ, त्यानंतर मग तडका तुम्ही द्यायचा आहे, जसं की जिरी, मोहरी, कढीपत्ता, तेल आणि थोडंसं मीठ वगैरे घालून छान अशी चटणी तयार होती. थोडीशी कोथिंबीर घातली तरी चालतो, पण कलर थोडासा ग्रीन होतो, त्यामुळे मी अवॉइड करते. कधी कधीच टाकते, असं नाही. तर छान अशी यांनी काल जिलेबी आणली होती. जसं की इथे वाघोलीमध्ये ना यात्रा आहे, आता 9 दिवस नवरात्रीमुळे यात्रा असते आणि हे तिथे थांबलेले आणि त्यांनासुद्धा आवडते आणि मलासुद्धा, त्यामुळे मी घेऊन आले होते. आणि सकाळीच नाश्त्यामध्ये मस्त 1-2 पीस घेतले, नाश्ता केला आणि त्यानंतर आता मी कामाला सुरुवात केली होती. एक ब्लाऊज मी रात्री स्टिच केला होता, जे की मला पोर्टर करायचे होते, पण बाकीची साडी आणि एक ब्लाऊज राहिला होता, कारण की त्या म्हणल्या सकाळच्या वेळेस केलं तरी चालेल, रात्री नका करू. मग मी राहून दिला आणि रात्री निवांत झोपी गेले आणि सकाळी उठून आता इथे ब्लाऊज वगैरे स्टिच करून झाला आहे माझा पूर्ण. आता दोन्ही ब्लाऊजला मी प्रेस करेल आणि जी काही साडी होती तिला मी पिको वगैरे करून बाहेर हात शिलाईसाठी दिलेली होती, त्यामुळे हे दोनच काम माझे बाकी राहिले होते. यांनासुद्धा हुक वगैरे मी पटकन बसून घेईल, कारण की समोरच्याला एवढं अर्जंट देऊन फायदा नाही, त्यांच्या मागे त्यांची कामं असतात, त्यामुळे म्हटलं मीच बसवून घेते. ह्या दोन ब्लाऊजला हुक बसवते आणि मध्येच मला आठवलं की एका क्लायंटचे नाही ते ड्रेसला मला स्लीव्हसुद्धा बसवायच्या होत्या. खूप दिवस झाले त्यांनी दिले होते, पण मीच विसरून गेले होते आणि पिशवी एकदा साईडला गेली की माझ्या लक्षातच राहत नाही. तर चला म्हटलं तुम्हालासुद्धा व्हिडिओमध्ये दाखवते की मी कशाप्रकारे स्लीव्ज बसवते आणि किती पैसे घेते हे सुद्धा तुम्हाला सांगते. आता इथे ना स्लीव्जला जे काही आतमधून एक फोल्ड केलेली पट्टी आहे ती पहा, ती जर तुम्ही रिमूव्ह केली ना तर फिनिशिंग आणि फिटिंग एक नंबर बसतं स्लीव्हचं. शोल्डरसुद्धा जास्त काही मोठे वाटत नाही. त्यामुळे मी नेहमी कोणाच्या ड्रेसला स्लीव्ज बसवायचे म्हटले की ही जी पट्टी असते आतमध्ये फोल्ड केलेली ती काढून घेते आणि पटकन इझिली निघतं, कारण की रेडीमेड ड्रेसच्या अस्तर वगैरे एवढं लायनिंग त्यांनी व्यवस्थित लावलेलं नसतं, त्यामुळे पटकन निघते. तर इथे 2 मिनटाच्या कामासाठी मला असं वाटतं की रिमूव्ह केलेलीच बरी, कारण की फिनिशिंग वगैरे छान येतं आणि शोल्डर जर जास्तच मोठे असतील तर ते सुद्धा कमी करता येतात आणि असं जाड एकदम हेवी स्लीव्ज बसल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे मग ती पट्टी मी सुरुवातीला काढून घेते. स्लीव्ज बसवताना नेहमी विचार करायचा की फिनिशिंगकडे जास्त लक्ष द्यायचं, कारण की जो काय आर्मोल वगैरे असतो तो व्यवस्थित दिसला पाहिजे, त्यामुळे कटिंग वगैरे सुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे. यावरती जर तुम्हाला एक प्रॉपर व्हिडिओ पाहायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी यावरती नक्कीच बनवेल. स्लीवची कामं असतील किंवा फिटिंगची कामं असतील ही खूप मी कमी घेते किंवा करतच नाही असं म्हटलं तरी चालेल, पण काही सिलेक्टेड कस्टमर असतात जे आपले रेग्युलर असतात त्यांचे तर घ्यावेच लागतात, त्यामुळे मग मी घेते. पहा त्या पद्धतीने मी पट्टी काढून घेतली आणि आता असं पूर्ण थोडंसं जे काही मार्जिन आहे त्या बाजूने ओपन केलं आहे, म्हणजे फिटिंगला आणि स्लीव्ज बसवायला आपल्याला सोपं जाईल. ज्या बाजूचं मी काढलं होतं ती बाजू मी साईडला केली आणि दुसऱ्या बाजूसुद्धा सेम पद्धतीने काढून घेतलं. ज्या काही स्लीव्ज मी साईडला काढल्या होत्या त्यांना सुरुवातीला आपण इस्त्री करून घेणार आहोत, म्हणजे जे काही चुन्या वगैरे पडलेल्या असतील, घोळ पडलेले असतील ते एकदम व्यवस्थित क्लिअर होऊन जातील. पहा एका स्लीव्ज मागे आपल्याला इतकी मेहनत असते आणि काही जणींचं कसं असतं प्रेस वगैरे न करता स्लीव्ज बसवतात किंवा जी काही फोल्डिंगची पट्टी असते तीसुद्धा काढत नाही, त्यावरतीच बसवतात.
ते फिनिशिंग एवढे छान वाटत नाही. त्यामुळे मग मी पैसेसुद्धा त्याच पद्धतीने घेते, कारण की कोणतंही काम करत असताना मी व्यवस्थित फिनिशिंगकडे लक्ष देते. आणि प्रेस करू करू तो जो कपडा आहे तो कितीही म्हणजे पार एकदम इतका स्ट्रेट करते की मला जोपर्यंत असं खात्री बसत नाही ना की व्यवस्थित झालेलं नाही तोपर्यंत मी त्या कामामध्ये व्यवस्थित लक्ष घालते. तिन्ही ड्रेसच्या ज्या काही स्लीव्ज आहेत ती मी एकंदरीत काढून घेतल्यात आणि तिन्ही ड्रेस एकदाच उसवून घेतलेत, म्हणजे साईडने थोडंसं मार्जिन आणि त्यानंतर आता इथे स्लीव्जलासुद्धा प्रेस करून घेतले. एकदा ही सर्व कामं लगोपाठ केली की बसवायला काहीच वेळ लागत नाही, पण स्वतःच्या ड्रेसला मला स्लीव्ज बसवायलासुद्धा वेळ भेटत नाही आणि बाहेरचे आले की मी असं पटपट काम करायला घेते. पहा या पद्धतीने स्लीव्हचा जो काही मुंडा वगैरे होता तो प्रॉपर कट केला. त्यानंतर ड्रेसलासुद्धा टिप मारून छान अशी स्लीव्ज बसून घेतली आणि हे सर्व आवरल्यानंतर मी यांना ओव्हरलॉक करून घेतला आहे, जेणेकरून की धागे वगैरे निघणार नाही, कारण की शिफॉनचा कपडा होता आणि धागे वगैरे खूप निघतात. कॉटनला शक्यतो तरी प्रॉब्लेम येत नाही, पण मी ओव्हरलॉक देण्याचा प्रयत्न करते. तर पहा अशा पद्धतीने स्लीव्ज बसवले आहे, कुठेही घोळ वगैरे नाही. जर यावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तिन्ही ड्रेसला स्लीव्ज बसून झाल्यानंतर आता मी यांना प्रेस करून घेणार आहे. म्हणजे एका स्लीव्ज बसवण्यामागं किती मेहनत आहे पहा. सुरुवातीला फोल्डिंगची पट्टी काढा, त्यानंतर स्लीव्ज बाजूला करा, त्यांना प्रेस करा, त्यानंतर व्यवस्थित बसवा, ओव्हरलॉक करा आणि त्यानंतर परत प्रेस करून व्यवस्थित फोल्ड करून कस्टमरला द्या. आता ह्या सर्वाचे मी 60 रुपये घेत असते, पण हे जरा जवळचं कस्टमर असल्यामुळे आणि नेहमीचं काम असल्यामुळे त्यांचे मी 50 रुपये घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तिन्ही टॉपचे मी 150 रुपये घेतलेले आहेत. तुम्ही किती घेता हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी बरोबर घेतलेत की नाही हे सुद्धा सांगा. जास्त घेतले असतील तर ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. तिन्ही ड्रेसला मी इथे इस्त्री करून घेणार आहे आणि त्यानंतर मग पुढच्या कामाला लागणार आहे. जे काही ब्लाऊज मला पोर्टर करायचे होते ते तर शिवून झाले, पण त्यांना जसं की मी तुम्हाला सांगितलं हुक वगैरे बसवायचे राहिले होते आणि जी काही मशीन मी घेतली होती ती सुद्धा तुम्हाला पुढे दाखवते व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने आणि काय अनुभव आला आहे. तर इथे आता हुक बसवताना नेहमी कोणत्या ब्लाऊजला हुक बसवताना आणि लुक करताना मी कस्टमरचा नेहमी विचार करते. ज्यांना लुक पाहिजे असतील किंवा ज्यांच्या ब्लाऊजला ऑलरेडी लुक केलेले असतील, म्हणजेच आई जे आपण करतो ते मी त्याच पद्धतीने करते, कारण की कपडासुद्धा उसवतो आणि त्यांच्याकडून पैसेसुद्धा घेते. 10 रुपये एक्स्ट्रा घेते मी जे काही लुक करायचे असतात, कारण की माझा पण वेळ जातो आणि बाहेर जर दिलं तरीसुद्धा त्यांना मला 10 रुपये द्यावे लागतातच, कारण की बॅक साईडने हात शिलाई आणि त्यानंतर हुकसुद्धा राहतात. पण हे अर्जंट असल्यामुळे म्हटलं की मीच आवरून घेते, त्यासाठी मी येते आता हुक बसवण्यासाठी बसलेले आहेत. त्यांच्या एका ब्लाऊजला मी आय केले आणि दुसऱ्यांना जे आहे ते मशीनवरतीच पटकन रेडी करून घेतले होते. सकाळच्या वेळेस मी विसरले, म्हटलं आता केलेलेच आहे तर असून द्यावेत. आणि माझा ना इव्हिनिंगचा नाश्ता वगैरे सुद्धा बाकी होता, चहासुद्धा मला घ्यायचा होता, पण म्हटलं चला आता सुरुवातीला हे काम घेतलंच आहे तर पटकन होईल, म्हणजे मला नंतर मग वेळ लागत नाही. हुक वगैरे बसवायला तसं मला जास्त वेळ लागत नाही, एक 5-7 मिनिटाचं काम आहे, कारण की नेहमी आपल्या हातामधून एखादं काम गेलेलं असलं की पटकन होतं, त्यामुळे मग मी जास्त काय टाईमपास करत बसत नाही. ब्लाऊजमध्ये जर जास्त काही कॉम्प्लिकेटेड काम असेल ना, ते मला असं वाटतं हुक वगैरे बसवण्याचंच असेल. शिवायला मी पटपट शिवते, पण कधी कधी 9-9 10-10 ब्लाऊज माझे असेच राहतात कस्टमरला देण्याचे, ज्याचे की मला हुक वगैरे बसवायचे राहिलेत.
आता इथे मी आय कशा पद्धतीने करते ना हे तुम्हाला दाखवते. व्यवस्थित पहा, जर तुमच्या लक्षात आलं व्हिज्युअली तर ठीकच आहे, नाही तर मग एखादा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवून देईल की कशा पद्धतीने बनवते. खूप सोपं आहे. आणि मला एक कमेंटसुद्धा आली होती की हुक वगैरे बसवायला तुम्ही किती पैसे देता, यावरती मी इंस्टाग्रामला सांगितलं होतं हुक आणि बॅक साईडने हात शिलाई जर असेल तर मी 10 रुपये देते आणि कधी कधी अर्जंट जर मी दिलं आणि त्यांनी मला पटकन करून दिलं तर 15 रुपयेसुद्धा देते, असं काहीच आहे. नाहीतर मग 10 रुपयामध्ये हे सर्व काम होतं. कोणी 5 रुपयामध्ये करतं. मुंबईला माझ्या बहिणीचे नणंदबाई आहेत, त्या सांगत होत्या की तिकडे 8 रुपयाला देतात. म्हणजे असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे चार्जेस आहे. जसं काम आपल्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने मी पैसे देत असते. जर गळ्याला हातशिलाई असेल, बॅक साईडने हातशिलाई असेल आणि हुक पण असेल तर 15 रुपये, अशा पद्धतीने मी पैसे देते. जसं आपल्याला परवडत नाही तर मग तुम्ही ब्लाऊजची शिलाई खूपच कमी घेत असाल आणि समोरच्याला जर 15-20 रुपये गेले तर मग तुम्हालाच ते परवडणार नाही. त्यामध्ये अस्तर असेल किंवा हुक वगैरे बसवायचे असतील तर यामध्ये मग आपले 50-60 रुपये निघून जातील. त्यामुळे मग त्या पद्धतीने तुम्ही कॅल्क्युलेशन करा, सुरुवातीला बोलून घ्या आणि समोरच्याची फिनिशिंग कधी कशी आहे त्यावरती सुद्धा तुम्ही पैसे ठरवू शकता. जर व्यवस्थित हुक वगैरे बसवून दिलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही जास्त पैसे दिले तरी चालतील.
तर मी एक मशीन घेतलं आहे प्रेस बटनचं आणि ऑफलाईनच घेतलं आहे. बऱ्याच जणी का असेल सुद्धा, माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी घेतलं आहे. याचा यूज वगैरे कसा होतो हे काय मला एवढं डिटेलमध्ये माहिती नाही, मला दिसलं म्हणून मी लगेच घेऊन टाकलं. आणि त्याच्यासोबत हे बटनचं एक पॅकेट भेटले. अजून मला जास्तीचे लागतील कारण की एवढ्यामध्ये काम होणार नाही. ज्या लेडीजच्या ब्लाऊजला म्हणजे प्रेस बटन त्यांना पाहिजे असतं, टच बटन, त्यांनाच मी देते, अदरवाईज मग नाही देत. प्रत्येकाची रिक्वायरमेंट नसते, मग कशाला उगाच लावायचं. पण याचा एक फायदा होतो, ज्यावेळेस आपण प्रेस बटन लावतो ना त्यावेळेस जर तुमचे शोल्डर उतरत असतील ब्लाऊजचे तर ते उतरत नाही, त्याच्यासाठी एक सपोर्ट भेटतो. तर ही एक महत्त्वाची ट्रिक आहे जी की मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. जर खूप जणींचे शोल्डर काय होतात, उतरतात, कारण की हा भाग जो असतो त्यांचा रुंद नसतो एवढा, म्हणजे खचून ब्लाऊज बसत नाही व्यवस्थित. आणि मग काहीतरी सपोर्ट म्हणून जर तुम्ही प्रेस बटन लावलं ना तर ब्लाऊज उतरत नाहीत, कारण की तो जो स्पेस असतो शोल्डर आपण जिथे जोडतो तो तिथे एक अटॅचमेंट भेटते, त्याच्यामुळे मग शोल्डर उतरत नाही. त्यामुळे मग विचार केला की शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम शक्यतो तरी माझ्या ब्लाऊजला होत नाही. कधी कधी समोरचा गळा जर डीप झाला किंवा पाठीमागचा जर डीप असेल तर होतो मे बी, अशा वेळेस नॉट वगैरे लावून आपण ॲडजस्ट करू शकतो. तर हे मशीन मी घेतलं होतं, ज्या दिवशी घेतलं ना त्या दिवशी यांनी ट्राय करून पाहिलं होतं आणि यांना काही जमलं नाही. एक बटन जमलं होतं, एक नव्हतं जमलं. सो I thought की चला ह्या ब्लाऊजला आता मी करून पाहते, कारण की ह्या दोन्ही ब्लाऊजला जे आहेत ते प्रेस बटन आहेत. मला अर्जंटली आता हे द्यायचं आहे त्यांना, पोर्टर करायचं आहे, संध्याकाळपर्यंत करा म्हटलं होते, आता वाजलेत 6:45, त्याच्यामुळे मग मी पटपट यांना जे आहे ते हुक बसून घेणार. हे दोनच ब्लाऊज आहेत, बाकीचे मी दिलेत करायला. ह्या दोन्ही यांना बसून घेते आणि जर यांनी मला जमलं तर मी तुम्हाला नक्की दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये की कसं वर्क करते वगैरे काय. आणि हो, हे मी घेतलं होतं फक्त 150 रुपीजला, 150 रुपयाला हे मला भेटले. बाकी ऑनलाईन वगैरे जर स्वस्त असेल तर चेक करा आणि नसेल किंवा जर खरंच वर्क करत असेल तर याची एखादी लिंक सापडून मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. टच बटन बसवण्यासाठी किंवा फ्रंटला जर हुक लावायचे नसतील तर पटकन इझिली जर अर्जंट ब्लाऊज वगैरे असेल तर समोरच्या बाजूने सुद्धा तुम्ही हे प्रेस बटन बसून ब्लाऊज रेडी करू शकता. हे एक महत्त्वाची टिप.
सो चला, आता पटकन ब्लाऊजला हुकं बसून घेते. दिवसभराचं जे काही रुटीन होतं ते तुमच्याबरोबर शेअर केलं. काय काय काम झालं हे उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. त्यानंतर मशीन कसं वर्क करते हे सुद्धा उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. So take care friends and bye.